संस्थांच्या निवडणुकांचा बार दिवाळीनंतरच वाजणार असल्याचं स्पष्ट झालंय. दिवाळीनंतर म्हणजे december जानेवारीमध्ये या निवडणुका होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त dinesh waghmare यांनी दिली. दरम्यान आगामी निवडणुका व्हीव्हीपॅटवर घेण्याची मागणी सातत्यानं विरोधकांकडून होतीये. मात्र निवडणुकांसाठी vvpat नसल्यानं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. तर नव्या प्रभाग रचनेनुसार आगामी निवडणुका होणार आहेत. सगळ्या निवडणुका एकत्रित घेणं शक्य नसल्यानं निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार आहेत. दिवाळीनंतर आधी zilla parishad किंवा नगरपालिकांच्या निवडणुका आणि शेवटी म्हणजे डिसेंबरच्या आसपास महापालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. दरम्यान निवडणुका पारदर्शक पद्धतीनं व्हाव्यात आणि कुठेही संभ्रम नको अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे.
राज्यातल्या निवडणुका वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. आता त्यांनी काय सांगितलं मी ते काय ऐकायला नव्हतं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची हीच भावना आहे, पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्यात, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी आणि तशा पद्धतीनं निवडणुका व्हायला आपल्या maharashtra मध्ये काही हरकत नाही असं मला वाटतं.